नमस्कार मंडळी, आज मंगळवार पंचवीस जून उजनी धरणाचे सायंकाळी सहा वाजेचे अपडेट आलेले आहेत. सकाळी जी उजनी धरणात येणारी आवक होती ती आवक कमी झाली आहे की वाढली आहे, सध्या किती क्युसेकने पाणी जमा होत आहे, तसेच उजनी धरणात किती पाणीसाठा जमा झाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आज सायंकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये दोन हजार सातशे बावन्न क्युसेकने पाणी जमा होत आहे. उजनी धरणात ही आवक दौंड मार्गे येत आहे. आज सकाळच्या तुलनेत आवकमध्ये किंचित वाढ झाली आहे. सकाळी उजनीत दोन हजार सहाशे अठरा क्युसेकने पाणी जमा होत होते. सध्या उजनी धरणात चाळीस पॉईंट एकवीस टी एम सी पाणीसाठा जमा झाला आहे. यातील उपयुक्त पाणीसाठा हा मायनस तेवीस पॉईंट पंचवीस टी एम सी इतका आहे. उजनी धरण सध्या मायनस त्रेचाळीस पॉईंट सत्याहत्तर टक्क्यावर आहे. उजनी धरणामध्ये मागील अठरा दिवसात सात टी एम सी पाणी जमा झालं आहे, तर उजनी धरण जवळपास सतरा टक्क्यांनी वधारलं आहे.